आज आपल्यासमोर हजर आहे. हे झालंच कसं या मालिकेत 10 मिनिटांची एक कथा आपल्याला दर रविवारी सांगत असतो. आजही अशीच एक कथा आहे आणि कथेचं नाव आहे रघतपिती. मित्रांनो, सुरुवातीलाच हे सांगतो की ही आजची कथा नाही, ही 50 वर्षाआधीची कथा आहे. माझ्या लहानपणी मी एका जोडप्याची ऐकलेली किंवा पाहिलेली अशी ही कथा आहे. ती कथा आपल्यासमोर आज सादर करतो. गावात चर्चा सुरू झाली. मंचकरावाच्या लहान्या भावाला जयाजीला रघतपिती फुटली. रघतपिती म्हणजे हे पहिल्या जन्माचं पाप. एखाद्याच्या नसती फुटणार. आणि तरी गावाले याचं नवल वाटू लागलं की या जयाजीनं कव्हा पायाखालची मुंगी मरू दिली नाही आणि याले रघतपिती फुटा, हे झालंच कसं? मंचक पाटलाला म्हणजे त्याच्या मोठ्या भावाले जेव्हा हे कळलं तेव्हा त्यानं त्याले थेट वावरात जिथं ते बैल बांधत होते कोठ्यावर, त्या कोठ्यावर नेऊन टाकलं. पण कोठ्याच्या खोलीत नाही, बगलं नाही, गड्याच्या हातानं झोपडी बांधून दिली आणि त्या झोपडीत नेऊन टाकलं. मग गडीच त्याचं पाणी आणि त्याचं जेवण नेऊन द्यायचे. त्याच्यासाठी तो बाहेर त्याचं जे काय पाण्याचं भांडं होतं ते ठेवत होता, घागर खापराची आणि एक कलईची ताटली. त्या घागरीत पाणी टाकायचं गड्यानं आणि कलईच्या त्या ताटात भाकर ठेवून द्यायची. हात लावायचा नाही, कारण जर हात लावला तर आपल्याला बिन रगतपिती फुटल. रगतपितीवाल्या माणसाले तर त्याच्या जवळ पण जायचं नाही, त्याच्या अंगाले खेटायचं पण नाही. आणि म्हणून तर मग जयाजीची रवानगी मंचक पाटलानं वावरात केली होती. दुर्दैव, जयाजीच्या मागच त्याची बायको झिंगराबाई बी त्या झोपडीत गेली, कारण तिले बी रगतपिती फुटली. आता हे जोडपं असं की हे निपुत्रिक होतं. दोघांचं लग्न होऊन 10 वर्ष झाले तरी पण त्यांना काही लेकरू बाळ झालं नाही. मधात मग झिंगराबाई कुरकुर करे की मले सवताना, मले सवताना, मले सवताना, पण तिचं कोण ऐकते?
याचं एक कारणही होतं. मंचकरावाजवळ 70 एकर जमीन होती, मोठा वाडा होता. जर समजा जयाजीचं दुसरं लग्न करून दिलं का एखादी गंधर्वाची आणून दिली आणि तिले जर पोरग झालं तर मग, आणि असं होऊ नये म्हणून मग मंचकरावनं झिंगराबाईच्या बोलण्याकडे ध्यान दिलं नाही आणि दुर्दैवानं बिचाऱ्यांना आता असा वनवास भोगावा लागला. असे 4 महिने गेले, 5 महिने गेले, 6 महिने गेले, भर उन्हाळ्याचे दिवस. 4 दिवस गड्याच्या असं लक्षात आलं की जी ताटात भाकर होती ती भाकर उचलल्याच गेली नाही, ती जशी तशीच होती. त्यानं आणलेल्या भाकरी ह्या ढोरायला लावल्या, गाई बैलाला लावल्या. पण 5व्या दिवशी मात्र मंचकरावले सांगितलं की असा असा प्रकार चालू आहे, ते काय आहे ते मला काही माहीत नाही. मंचकराव बी गेला कोठ्याजवळून दूर उभं राहून, म्हणजे कोठ्याच्या कितीतरी दूर ते झोपडं, तरी पण दूर उभं राहून त्यानं कानोसा घेतला, काही आवाज येते का बोलण्याचा, कशाचा कशाचा कशाचा, काही आवाज नाही. आणि त्याच्या लक्षात आलं की बहुतेक आता हे दोघं नवरा बायको झोपड्यातल्या झोपड्यात आटपले. आता यायचं जे काय क्रियाकर्म करायचं ते कसं करावं, यायला आंघोळी घालणं, यायची पूजापाती करणं, यायला खांदा देणं, यायचं सरण रचणं, ते जाळणं, नंतरचं मग सावडण आहे, नंतर दहावं आहे, नंतर तेरवी आहे, कोण भानगडी करावं, हे येतील कोण? रघतपिती म्हणल्यावर कोणी जवळ येत नाही. आणि म्हणून मग मंचक पाटलानं आपल्या गड्यांना सांगितलं की आता असं करा, तिथं 2-3 गाड्या कडबा नेऊन त्या झोपड्यावर टाका, झोपड्याच्या जसा जसा पडल तसा भोवतालून टाका आणि त्याला डबीची काडी लावून द्या. आणि गड्याने तेच केलं, 3च्या जागी 4 गाड्या नेऊन कडबा टाकला तिथं आणि जाळून दिलं. ढन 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 जाळ झाला. आणि काय मग त्याच्यात त्या दोघं नवरा बायकोचं काय झालं असेल ते देव जाणे.
त्याच्यानंतर मग दर पावसाळ पित्रालं आणि उन्हाळ पित्रालं हा मंचकराव स्वतःहून त्या दोघांसाठी निवद घेऊन जायचा त्या जागेवर, त्या जागेवर. तेव्हा लोकांना हसू यायचं की ते जित्ते होते तवरक ते आले, या मंचकरावनं जवळ धरलं नाही आणि आता मेल्यावर माणूस असा नकली असते. आणि तसंच झालं. गावातून दिंडी जायची पंढरपूरले पायदळवारी. शेजेगावचा कोणी एक वासुदेव काळे महाराज, त्याची दिंडी तिकडून यायची दूर गावावरून, आणि त्या दिंडीत गावातले 50-50 माणसं सामील व्हायचे आणि ते जायचे. घरपिच्छा एक दोन माणूस, एक दोन माणूस, एक दोन माणूस जायचं. मंचकराव बी जायचा. असेच एकदा दिंडीत गेले हे लोक. आता त्या दिंडीचं काय होतं की पंढरपूर समजा दोन मुक्कामावर राहिलं की ज्या गावी ती दिंडी थांबत असे बहुतेक त्याच गावावर वऱ्हाडातून जाणाऱ्या जेवढ्या काही दिंड्या होत्या त्या दिंड्या थांबत असत. म्हणजे असा दिंड्याचा एक मोठाच्या मोठा तांडोळ तिथं जमा व्हायचा. माणसंच माणसं, माणसंच माणसं, बाया माणसं, बाया माणसं, पोरी सोरी, पोरं सोरं असं. मंचकरावच्या दिंडीत गावातले जे काही लोक होते त्यांना आपापल्या पडशा टेकवल्या, बायांना आपले गथुडे टेकवले, आंघोळी पांघोळी केल्या, जेवण खावणं केले आणि संध्याकाळचे ते फिरायला निघले. कोणी इकडं जाय, कोणी तिकडं जाय, कोणी तिकडं जाय, कोणी तिकडं जाय, दोघं दोघं जण किंवा मग चार चार जण, अशा घोळक्या घोळक्या, म्हणजे आपली जागा आपल्याला पुन्हा सापडली पाहिजे या हिशोबानं सगळे जिकडं तिकडं पांगले. आता तिघ जण एका जागी आले फिरत फिरत. तर काय दिसलं त्याले तिथं एक जोडप काहीतरी खात होत, काहीतरी खात होत. एकानं निरखून पाहिलं आणि ते दुसऱ्याला म्हणे, अरे हे आपल्या मंचकराव पाटलाचा भाऊ दिसते रे जयाजी. बाकीच्या नाही निरखून पाहिलं, अरे हो, अरे हो रे गड्या. आणि ही बाई त्याची बायको, तिचं नाव झिंगराबाई. एकानं आयडिया केली, जोरानं हाक मारले, जयाजी. आणि जयाजी हाक कानावर गेली की जयाजीनं वर पाहिलं.
ओळखलं यानं की अरे हे जयाजीचे आहे आणि त्याची बायको झिंगराबाईचे. ते त्याच्या जवळ गेले. त्याचा अवतार बदलेल होता, आता काय पहिल्यासारखं नव्हतं. आणि त्याचे हातही त्यानं पाहिले दोघांचे, तर हातही आपल्या हातासारखे होते, असं काही नव्हतं हाताला. आपल्याकडे आपल्या गावचे हे माणसं येत आहेत हे पाहून तेही तटकन उभे राहिले आणि किवल्यावाने हसत त्याच्याकडे पाहू लागले. हे माणसं विचारू लागले, अहो तुमचं तर असं असं झालं होतं म्हणा, तुम्हाला रघतपिती झाली होती दोघा नवरा बायकोली, तुम्ही दोघंही जण मेले असं पाटलानं जाहीर केलं आणि मग पाटलानं तुमच्या झोपड्या भोवताल लय मोठा कडबा रचला आणि लगे आगीची काडी लावून दिली होती, आणि तुम्ही इथं. जयाजीनं आपल्या कपाळाकडे बोट नेलं आणि म्हणला, बाबा हे आमचं नशीब आहे, या नशिबानं आम्हाला इथपर्यंत आणून सोडलं. आता त्या इस्टेटीची, घरादाराची, कशाची कशाची आम्हाला गरज उरली नाही. आणि तुम्हाला आम्ही हात जोडून सांगतो की इथून गेल्यावर त्या मंचकच्या कानावर यातली कोणतीही बी गोष्ट घालू नका. आम्ही निघतो इथून आता. आणि ते दोघं नवरा बायको आपला पसारा आवरून निघायला लागले. ते दोघं जात असताना त्याच्याकडे पाठीमागून पाहत या तिन्ही माणसांच्या डोळ्यात आसू आले. अरे अरे मंचक्या, अरे केवढा डाव खेळला रे त्वा या गरीब माणसा संग आणि त्याच्या बायको संग. त्याला रघतपिती झाली नाही तरी पण रघतपिती झाली म्हणला, गावाच्या बाहेर नेऊन टाकलं, मेले म्हणून जाहीर केलं, त्याला जाळलं. काऊन काऊन रे काऊन, फक्त इस्टेटीसाठी. नमस्कार. पुन्हा पुढच्या रविवारी अशीच एखादी कथा घेऊन आपण नक्की भेटू. माझ्या या चॅनलला मोठ्या जास्तीत जास्त संख्येने सबस्क्राईब करा. मी आभारी आहेच. धन्यवाद.